आई, सगळं घरातलं काम आता आवरले. काय आता मी जाऊ पाडव्याला, उद्या भाऊबीज आहे, एक दिवस जाऊन राहून येतो की लगेच.
सबर करो.
माहेरला चाललीस महाराणी तू आणि इथं कोण मी करू काम का माझी लेक करायचे? हा, अजिबात जायचं नाही माहेरला.
अच्छा.
ये.
आई, मी आलो.
आलं ग मुलं माझ. पाणी आण ग. कसं आहे बाळा तुझं, बरं आहे?
होय, बरं आहे बघ.
सगळी बरी आहेत का घरातली ही?
सगळी बरे आहेत.
हा?
निवांत.
तुझं कसं आहे?
हाय, बरं आहे माझं पण.
तू बरी आहेस ना, चांगली आहेस ना तू?
होय.
पाणी आण ग. तुला किती उशीर झाला सांगितलंय पाणी आणायला, पुरगी आल्या माझी, कळत नाही काय? हा.
हे धरा पाणी. बरं आहे?
बरं आहे की. तू बरी आहेस?
होय, मी पण बरी आहे बघा.
तू गेली नाहीस रुपाली उद्या भाऊबीज आहे आणि भावाला ओवाळायला गावाला?
नाही ताई, तुम्ही येणार आहे म्हणून नाही गेली. काय नाही ताई, तुम्ही येणार आहे म्हणून आई म्हटल्या जाऊ नकोस माहेरला म्हणून नाही गेली.
का गं आई रुपाली लावून दिली नाहीस? तिची पण भाऊबीज आहे का नाही? आ, तिला पण जाऊ वाटतंय.
अगं जायला काय नाही, माझ्या आता तू आलीस आता मग 2 दिवस राहायसाठी, तिला घालवून काय करू? माझ्यानं काय होत नाही बघ आता गुडघ्यानं, मी करणार नाही.
असू दे की, आपण दोघी मिळून करूया, त्यांना पण जाऊ वाटणारच की.
जा वाटणार की, मी तिला लावून देणार नाही.
तिच्या पण आई-वडिलांना तुला कसं बरं वाटते तसं तिच्या पण आई वडिलांना जरा बरं वाटणार का नाही?
माझ्यानं होत नाही.
तिची पण भाऊबीज आहे, तिला पण माहेरला जाऊ वाटते, असं का?
होय ग, बरोबर आहे ते.
तिला जाऊ दे की, तिला पण भाऊबीज आहे, तिचं पण माहेर आहे, तिला पण जाऊ वाटणार की. हा, उद्या माझी सासू मला लावून नाही दिली तर तुम्हाला कसं वाटेल बरं?
होय एवढा मी विचारच केला नाही ग.
मग
माझी मुलगी तशी ती पण माझी मुलगीच आहे, पण हा विचार माझ्या डोक्यात आला नाही ग.
असू दे, आपण दोघी मिळून करूया.
बर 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 चालतंय.
तिला पण लावून दे रुपालीला. तिला पण जरा बरं वाटेल.
बर बर चालतंय, तिला पण एक दोन दिवस लावून देते. उठ रुपाली, बॅग भर जा तुझी आणि 2 दिवस राहा आणि ये.
जाते जाते. बरं झालं ताई, आईला तुम्ही सांगितलं. आई मगापासून ऐकतच नव्हती. बरं झालं, तुमच्यासारखी नणंद सगळ्यांना मिळाली पाहिजे.
असू दे जा, आईचा विचार बदलायच्या अगोदर जाऊन या, जाऊ पण दिवशी.